सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयातच वकील राकेश किशोर यांनी बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेने संपूर्ण न्यायव्यवस्था आणि कायदा क्षेत्रही हादरलं होतं. घटनेनंतर social मीडियावरती विविध प्रतिक्रिया उमटल्या. अनेकांनी या कृतीचा तीव्र निषेध केला. मात्र सरन्यायाधीश गवई यांनी माझ्यासाठी हा विषय संपलाय असं सांगत अत्यंत संयमी भूमिका घेतली आहे. तरी देखील मोदी सरकार या प्रकरणामध्ये कारवाईवरती ठाम आहे. अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी यांनी वकील राकेश किशोर यांच्याविरोधात फौजदारी अवमानाची कारवाई सुरू करण्याची परवानगी दिली आहे. गुरुवारी सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष विकास सिंह आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर हे प्रकरण पुन्हा उपस्थित केले. त्यांनी किशोर विरोधात अवमानाचं प्रकरण तात्काळ सूचीबद्ध करण्याची विनंती केली. यावेळी तुषार मेहता यांनी कोर्टाला माहिती दिली की अटर्नी जनरल यांनी कारवाईस परवानगी दिली असून हा संविधानाच्या प्रतिष्ठेशी निगडीत गंभीर प्रश्न आहे. विकास सिंह यांनी social मीडियावरती या घटनेवरील भडक आणि दिशाभूल करणाऱ्या पोस्ट थांबवण्यासाठी जॉन डो आदेश देण्याची मागणी केली. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी निरीक्षण व्यक्त करताना सांगितलंय, सरन्यायाधीश अत्यंत उदार राहिलेत. अशा प्रकारच्या घटनांमुळे न्यायसंस्थेची प्रतिष्ठा कमी होत नाही. मात्र त्यांनी हेही नमूद केले की न्यायसंस्थेवरील अशा चर्चांना परिणाम जे आहेत ते जनतेत चुकीचा संदेश पोहोचवू शकतो. न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांनी याबाबत चिंता व्यक्त केली. या प्रकरणाला पुन्हा चर्चेत आणल्यानं दोषींना जी प्रसिद्धी आहे ती मिळणार नाहीये. यामुळे इतर महत्त्वाच्या प्रकरणांना विलंब होईल असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. विकास सिंह यांनी सांगितलं की आरोपी राकेश किशोर यांनी आपल्या कृतीबद्दल कोणताही पश्चाताप त्यांनी व्यक्त केला नाही. उलट तो social मीडियावर आपल्या कृतीचं समर्थन करणारे विधानं करत आहेत. खंडपीठानं अखेरीस निर्णय घेतला की या प्रकरणावर दिवाळी सुट्टीनंतर सुनावणी घेतली जाईल. या संपूर्ण घडामोडीमध्ये सरन्यायाधीश गवई यांनी दाखवलेला संयम आणि शिलीनता विशेष लक्षवेधी ठरले. तर केंद्र सरकार न्यायसंस्थेच्या प्रतिष्ठेचं रक्षण करण्यासाठी कठोर भूमिकेत असल्याचंही स्पष्ट झालंय.